हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हाला तर माहितीच आहे की आमच्या आत्यांचं ऑपरेशन झाले आणि आता मला गावाला रोज अण्णांना डबा पण द्यायला लागतो. कधी कधी अण्णा इकडेच असतात एक दोन दिवस मुक्कामी, कधी गावाला. त्याच्यामुळे हे त्यांना डबा देऊन ऑफिसला जातात आणि त्याच्यामुळे मला काही ह्यावेळेस भाऊबीजेला जाताच येणार नव्हतं, कारण हे पुण्याला पण जातात, ऑफिसला पण जातात, सगळीकडे त्यांची धावपळ चालू आहे आणि माझी पण तारेवरची अगदी कसरत चालू आहे. त्यामुळे ह्या वर्षी कोणताच सण वाटला नाही बरं का, म्हणजे दिवाळी नाही, पाडवा नाही, भाऊबीज नाही. पाडव्याला तर अक्षरशः ह्यांना ओवाळायचं पण माझ्या लक्षात नाही एवढं, म्हणजे नाही का जरा दवाखान्याची पाठीमागे दगदग असल्यामुळे ना लक्षातच ना गेलं आणि ओवाळलं पण राहिलं बरं का ह्या वर्षी आहोंना. पण भाऊबीजेच्या दिवशी भावाने फोन केला होता की येतेस का भाऊबीजेला ये म्हणून. तर म्हटलं नाही रे, कसं शक्य आहे, मला नाही जमणार म्हणून. मग त्याने काही मला सांगितलंच नाही की मी येतोय म्हणून. अचानक विथ फॅमिली येऊन खूप छान सरप्राईज दिलं होतं त्याने मला आणि तो म्हणजे अचानक आला ना, ते पाहून मला खूप आनंद झाला होता. मग मी मस्त त्यांच्यासाठी नॉनव्हेजचा बेत केला होता. तोपर्यंत तो आहे ना बहिणीकडे जाऊन, चंदनगरला जाऊन तिकडे जाऊन ओवाळून आला. मग येताना म्हटलं ये, कारण कल्पना नव्हती त्यामुळे करगुटे वगैरे काहीच आणलं नव्हतं. मग तो तिकडून आला, मी सगळ्यांना आधी जेवण वगैरे वाढलं, सगळ्यांनी मस्त जेवण केलं आणि मग त्याच्यानंतर आमचा हा ओवाळणीचा कार्यक्रम चालू झाला. आधी मी माझ्या भावाला ओवाळलं, त्याच्यानंतर त्याच्या मोठ्या मुलाला आणि मग हा छोटा मुलगा, तर त्याला ओवाळून घेतलं. अशी आमची छान इथं सेलिब्रेशन चालू आहे भाऊबीजीचं. थोडक्यात लेट पण थेट आता संध्याकाळचं काहीतरी 10 वाजता आमची इथं भाऊबीजेच्या दिवशी भाऊबीज सेलिब्रेशन चालू होतं. तर फक्त निमित्त असतं भाऊ आणि भाऊबीज म्हणजे काय की फक्त देवाणघेवाण नाही, तर जुन्या आठवणींना उजाळा, बहीण भावांनी लहानपणी केलेली मस्ती, आपल्या मुलांना किस्से रंगून रंगून सांगताना जी मज्जा येते ना ती शब्दात नाही सांगू शकत, हो की नाही? तर असंच आमचंही चालू असतं. आम्ही दरवर्षी तिघही भावंड खूप मज्जा करतो माहेरी. पण यावेळेस असं झालं ना, आता बहिणीची सासू पण एक्सपायर झाली, त्यामुळे तिला पण यायला जमणार नव्हतं आणि माझ्या तर सासूचं ऑपरेशन झालं आहे, त्यामुळे माझ्याही पाठीमागे खूप दगदग आहे, त्यामुळे मला पण जायला जमणार नव्हतं. त्यामुळे तोच ह्या वर्षी ना आमच्या दोघींकडे आला होता. त्यामुळं आमच्यासाठी तर आभाळ ठेंगणं झालं होतं, कारण अशी भाऊबीज पहिल्यांदाच होती की तो आमच्या घरी आला होता भाऊबीजेला. छान असं औक्षण वगैरे झालं. नंतर आहे ना भाऊजाई पण आली होती, भावाची बायको. तसं तर मी तिला वहिनी म्हणत नाही, कारण तो माझ्या सगळ्यात लहान आहे ना, त्यामुळे आम्ही तिला सोनालीच म्हणतो. तर तिची पण मी ओटी वगैरे भरली, कारण तिचं पण काही जास्त येणं होत नाही. तिला छानशी साडी दिली, ओटी भरली मस्तपैकी आणि छान एन्जॉय झाला. खूप छान सरप्राईज दिलं. चला मग व्हिडिओ तेच एंड करते. बाय.